चला, आज एका प्राचीन जातक कथेमध्ये जाऊया. ही गोष्ट आहे फसवणुकीबद्दल, सत्याबद्दल आणि सत्य नेहमीच कसं बाहेर येतं याबद्दल. ही एक अशी कहाणी आहे जी आपल्याला खोटं बोलण्याची किंमत काय असू शकते यावर विचार करायला लावेल. ही कथा फक्त एका पोपटाबद्दल नाहीये, तर ती त्या सत्याबद्दल आहे जे कधीच लपून राहत नाही, मग आपण कितीही प्रयत्न केले तरी. चला तर मग बघूया की ही जुनी गोष्ट आजच्या जगातही इतकी महत्वाची का आहे.
तर गोष्ट सुरू होते एका माणसापासून ज्याचं आयुष्य म्हणायला गेलं तर पूर्णपणे पालटून गेलं होतं.
आपल्या कथेचा जो मुख्य पात्र आहे त्याचं नाव आहे कलंदुक. हे नाव लक्षात ठेवा, कारण त्याचीच ही गोष्ट आहे आणि या गोष्टीतून आपल्याला खूप काही शिकायचं आहे. म्हणजे बघा, कलंदुकचं आयुष्य काय होतं आणि काय झालं होतं. एका बाजूला तो बनारसच्या एका खजिनदाराचा गुलाम होता, पण आता तो सीमेवर एका सरदारासारखं शाही आयुष्य जगत होता, एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलीशी लग्न करून. कल्पना करा जरा, नदीवर बोटीतून फिरणं, शाही जेवण, आजूबाजूला फुलांचा आणि अत्तरांचा सुगंध, सगळं कसं स्वप्नासारखं. पण हा सगळा डोलारा एका मोठ्या खोट्यावर उभा होता. एक असं खोटं जे कधीही उघडं पडू शकतं.
पण म्हणतात ना, खोटं जास्त काळ टिकत नाही. आणि आता या गोष्टीत एंट्री होते एका अशा पात्राची जो हे सगळं चित्र पालटून टाकणार होता. तो म्हणजे एक पोपट.
कलंदुकला वाटत होतं की तो आपल्या भूतकाळाला कायमचा मागे सोडून आलाय. त्याला कल्पनाही नव्हती की बनारसमध्ये त्याचा मालक, तो खजिनीदार, त्याला शोधण्यासाठी बेचैन झाला होता. आणि मग त्या खजिनदाराने एक शक्कल लढवली. त्याने आपला हुशार पाळीव पोपट कलंदुकच्या शोधात पाठवला. त्या पोपटाने खूप लांबचा प्रवास केला आणि अखेर तो त्या गावात पोहोचलाच, जिथे कलंदुक आरामात जगत होता. आता खरा खेळ सुरू होणार होता.
आणि आता येतो कथेमधला तो निर्णायक क्षण, जिथे एका अगदी छोट्याशा किरकोळ चुकीमुळे खोट्याचा हा अख्खा महाल कोसळायला लागतो.
तो पोपट एका झाडाच्या फांदीवर लपून सगळं काही पाहत होता. खाली नदीत बोटीवर कलंदुक आपल्या पत्नीसोबत मजेत होता. त्याला जराही कल्पना नव्हती की त्याचा भूतकाळ एका पक्ष्याच्या रूपात त्याच्यावर नजर ठेवून आहे. आणि इथेच गोष्टीला एक विचित्र वळण मिळतं. फक्त एक साधं पेय, ते कसं काय कोणाचं अख्खं आयुष्य बदलू शकतं? चला पाहूया. त्या काळात ना, नदीवरच्या पार्ट्यांमध्ये श्रीमंत लोक एक खास प्रकारचं दूध प्यायचे. त्यात एक तिखट औषध मिसळलेलं असायचं, ज्यामुळे थंडीचा त्रास व्हायचा नाही. म्हणजे बघा, हे पेय पिणं हे एक प्रकारे श्रीमंतीचं, उच्चभ्रू असण्याचं लक्षण होतं. पण कलंदुकसारख्या गुलामाला या सगळ्या गोष्टींची काय माहिती असणार?
आणि इथेच ती चूक झाली.
कलंदुकने ते दूध प्यायलं, पण त्याला ते आवडलं नाही आणि त्याच्या जुन्या सवयीप्रमाणे त्याने ते थुंकून टाकलं. आणि दुर्दैव बघा, ती थुंकी थेट जाऊन त्याच्या पत्नीच्या डोक्यावर पडली. ही एक छोटीशी गोष्ट होती, पण त्याचे परिणाम खूप मोठे होणार होते. झाडावर लपलेल्या पोपटासाठी हाच इशारा पुरेसा होता. तो तिथूनच मोठ्याने ओरडला, अरे गुलाम कलंदुका, तू तर तुझ्या उच्च कुळाची मोठी बढाई मारतोस ना, मग या दुधाचा असा अपमान का करतोस? बस, एका वाक्यात सगळा खेळ खतम. सत्य बाहेर आलं.
आणि त्या एका क्षणाबरोबर कलंदुकने मोठ्या मेहनतीने उभा केलेला खोटेपणाचा डोलारा पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळला. आता त्याला परिणामांना सामोरं जाण्याशिवाय पर्याय नव्हता.
पोपटाला पाहताच कलंदुकचा चेहरा पांढरा फटक पडला. त्याला कळून चुकलं की आता आपला खेळ संपला. ज्या भूतकाळापासून तो इतके दिवस पळत होता, तो आज त्याच्यासमोर येऊन उभा ठाकला होता.
आणि यानंतर तर घटना इतक्या वेगाने घडल्या, तो पोपट थेट बनारसला परत गेला आणि त्याने खजिनदाराला सगळी हकीकत सांगितली. ते ऐकून खजिनदार संतापला आणि त्याने लगेच कलंदुकला पकडून आणायचा आदेश दिला. त्याचं ते शाही आयुष्य, ते सुख सगळं एका क्षणात नाहीसं झालं.
कथेचा शेवट अगदी सरळ होता. कलंदुकला पुन्हा एकदा गुलामाचं आयुष्य जगावं लागलं. ज्या आयुष्यातून तो पळून गेला होता, तेच आयुष्य परत त्याच्या नशिबी आलं.
तर मग या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? अगदी सोपं आहे. खोटा आव आणणं आणि आपण जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करणं किती महागात पडू शकतं, हेच ही कथा सांगते. कारण सत्य ते तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस बाहेर येतच.
आणि ही गोष्ट आजच्या काळात आपल्याला खूप मोठा विचार करायला लावते. आजच्या सोशल मीडियाच्या जगात जिथे प्रत्येकजण आपलं आयुष्य कसं छान आहे हे दाखवण्याच्या प्रयत्नात असतो, तिथे स्वतःला चांगल्या प्रकारे सादर करणे आणि दुसऱ्यांची फसवणूक करणे यातली ती बारीक रेषा नेमकी कुठे आहे यावर विचार करण्यासारखा आहे, नाही का?